Our hearts beat to the city streets. We
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचे वेगवेगळ्या आयडियाज सांगणार आहे. आजकाल मार्केटमध्ये वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या शेपचे किंवा जसे तुम्हाला ऑर्गनाईज करायचं असेल त्यानुसार कपाट अवेलेबल आहे. तर तुम्ही कुठलं कपाट असं निवडू शकता जेणेकरून तुमच्यासाठी ते ऑर्गनाईज करण्यासाठी इझी होईल आणि तुम्हाला देखील त्याचा वापर करायला, मेंटेन ठेवायला इझी होईल. तर हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर हे जे पहिलं कपाट आहे हे स्लायडिंगचं कपाट आहे. हे जनरली कपडे वगैरे ठेवण्यासाठी, डेली यूजसाठी आपण यूज करू शकतो. कपडे ठेवण्यासाठी म्हणजे साड्या वगैरे ठेवण्यासाठी साडी केस वापर केलेला आहे आणि वेगवेगळे खाते दिले असल्याने सगळ्या ज्या कपडे वगैरे आहेत, वस्तू आहेत त्या ऑर्गनाईज करताना इझी झालेलं आहे. स्लायडिंग आहे त्यामुळे जागा देखील वाचते, कारण की उघडायचं घेतले तर जेव्हा आपण दरवाजा उघडतो तो जास्त जागा लागत असते. त्यामुळे स्लायडिंगचे आता सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि स्लायडिंगचे कपाट हे यूज करायला, मेंटेन ठेवायला इझी असतात. त्यानंतर असे दोन प्रकारचे ड्रॉवर देऊ शकतात किंवा आतमध्ये तुम्ही बघू शकता इथे ड्रेसिंग टेबलसारखा आरसा दिलेला आहे आणि आतमध्ये कपाट आहे. जर तुम्हाला ड्रेसिंग टेबलचा सामान ठेवायचा असेल तर तो देखील तिथे ठेवू शकतात, म्हणजे मेकअप प्रॉडक्ट्स वगैरे ठेवू शकतात. आणि मोकमोकळ्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. दोन आपल्या योग्यतेनुसार किंवा आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही पार्टिशन टाकून वगैरे ते सगळं ऑर्गनाईज करू शकतात. दुसरं एक कपाट आहे, हे तुम्ही स्पेशल लिनन म्हणजे बेडशीट, चादरी, गोदड्या वगैरे असं ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतात. असे वेगवेगळे आडव्या जे खाते आहेत पार्टिशन करून फक्त एक उभ्या पद्धतीचं कपाट बनवलं आहे. इथे ब्लँकेट ठेवले आहे. ब्लँकेट ठेवण्यासाठी स्पेशल पॉलिथिनचा वापर केलेला आहे, म्हणजे सगळे ब्लँकेट हे आतमध्ये पिशवीत आहे. आतल्या जी बाकीची जागा आहे तिथे डबल बेडशीट आणि त्याचे पिलो कवर ठेवले आहेत. हे सिंगल बेडशीट आणि त्याच्यावरचे मॅचिंग पिलो कवर आहे. शिवाय ब्लँकेट किंवा सोलापुरी आपल्या चादर असतात त्या प्रत्येक वेगवेगळ्या पिशवीत ठेवल्या आहेत, म्हणजे त्या खराब होणार नाही. म्हणजे वर्षभर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे ऊन वगैरे दाखवून एकदाचं पिशवीत ठेवले तर नेक्स्ट इयरलाच तुम्ही ते वापरासाठी काढू शकतात. नंतर हा जो पुढचा पोर्शन तुम्ही दिसतोय तुम्हाला आडवा पोर्शन, इथे पुन्हा या जो साईड आता मी तुम्हाला दाखवते आहे, या साईडमध्ये सगळे जे स्वेटर वगैरे आहेत ते वेगवेगळ्या पिशवीत ठेवले आहे. पिशवीत यासाठीच ठेवले आहे की एकमेकांचा वास एकमेकांना लागत नाही आणि उघड्यावरती ठेवलं तर थोडीशी धूळ बसतच असते कपाटात जरी असले तरी, त्यामुळे पिशवीचा वापर केला आहे. इथे आईच्या ज्या रोजच्या वापराच्या पर्स वगैरे आहेत ते आहेत. त्यानंतर साड्या वगैरे असतात किंवा या ज्या सतरंजी खाली आपण अंथरतो, दरी आपण म्हणतो, त्या सगळ्या अशा घडी करून या छोट्याशा कपाटात म्हणजे जो पोर्शन आहे तिथे ठेवले आहे.
हे रोज जे एक्स्ट्राचे कपडे असतात किंवा आपण आता वापरून झाले आहेत, कोणाला तरी द्यायचे आहेत, ते सगळे इथे अशा पिशव्यांमध्ये खाली ऑर्गनाईज करून ठेवले आहे. म्हणजे हा जो कपाट आहे हे फक्त बेडशीट, ब्लँकेट वगैरे ठेवण्यासाठीच बनवलेला आहे. म्हणजे कपडे न ठेवता फक्त ह्या गोष्टी या कपाटात ठेवलेल्या आहेत. तर आता पुढचं कपाट मी तुम्हाला दाखवणार आहे, हे आणि हे. तर सगळ्यात पहिले आपण हे कपाट बघणार आहोत. हे जे कपाट आहे या सगळ्या किचनच्या वस्तू ठेवल्या आहेत. म्हणजे किचनमध्ये यूज होणारे सगळे जे खाद्यपदार्थ आहेत, मसाले वगैरे असतात, डाळी वगैरे असतात, या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी या कपाटाचा वापर आई करत असते. किचनमध्ये जरी खालच्या बाजूने ओट्याच्या खाली मॉड्युलर किचन बनवलेलं आहे, पण वरच्या बाजूने असं कपाट वगैरे दिलेले नाही आहेत. त्यामुळे मग ह्या अशा बरण्या वगैरे ठेवण्यासाठी जागा नव्हती, त्यामुळे त्यांनी असे कपाट बनवून ठेवलं आहे. असे दोन ड्रॉवर देखील दिले आहेत. एका ड्रॉवरमध्ये आईचं वापराचं जे मेकअपचं सामान वगैरे आहे ते आहे आणि इथे छोट्या मोठ्या लहान सहान गोष्टी, पिशव्या वगैरे ठेवलेल्या आहेत. खालचा जो भाग आहे तिथे एक्स्ट्राचे डबे आहेत, प्लास्टिकचे डबे आहेत, त्यानंतर तो ट्रे आहेत किंवा टोपली वगैरे असते आपल्याकडे, सामान असतो काही, किंवा एक्स्ट्राचे असे भांडे आहेत ते खालच्या एकदम शेवटी ठेवले आहेत. म्हणजे जो पसारा दिसतो तो आतमध्ये बंद अशा दरवाजाच्या आड आहेत आणि जो बरण्या वगैरे आहेत जे दिसायला अगदी छान वगैरे दिसतात ते कपाटाचं जे काचेचं शटर आहे त्याच्या आत ठेवले आहे. म्हणजे दिसताना देखील अगदी सुंदर दिसतं, तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने. त्यानंतर हे दुसरं कपाट मी दाखवते आहे. हे अगेन तुम्ही वॉर्डरोब आहे, हे तुम्ही कपडे वगैरे ठेवण्यासाठी देखील यूज करू शकतात. हे आमच्या जुन्या घरातलं कपाट आहे, परंतु आईने हे जे कपाट आहे इथे जे उशा वगैरे आहेत किंवा रोजच्या वापराचे खालचे आपण अंथरुणासाठी जे अंथरूण पंगरतो म्हणजे पंघरायला किंवा अंथरायला ते ठेवलं आहे. हे दोन ड्रॉवर आहेत, त्याच्यामध्ये देखील अगदी छोटा मोठा सामान लागतच असतो. घर म्हटलं म्हणजे भरपूर सामान लागतो आणि अशा छोट्या वगैरे गोष्टी ठेवण्यासाठी या ड्रॉवरचा वापर केला आहे. या साईडने अगेन एक्स्ट्राचे कपडे आहेत किंवा काही वस्तू आहेत ज्या लागत असतात किंवा असे कुकर वगैरे आहेत जे एक्स्ट्राचे कुकर आहेत किंवा असे डाळी वगैरे ठेवण्यासाठी आईने याचा वापर केला आहे. त्यानंतर हे हॉलमधलं एक कपाट आहे. जनरली हे कपाट अशा पद्धतीने बनवून घेतलं आहे की वरच्या बाजूने जे डेकोरेशनशी रिलेटेड सामान आहे तो देखील ठेवता येईल आणि खाली असे दोन भाग दिले आहेत. एका भागमध्ये आपण बघतो आहोत की पूर्ण जे माझ्या वडिलांचं जे दप्तर आहेत म्हणजे त्यांचं जे कामकाजाचं साहित्य आहे ते ठेवलं आहे. देवाचे भांड्यांचं एक स्पेशल सेक्शन तुम्हाला खाली दिसतो आहे. म्हणजे ह्या सेक्शनमध्ये अगदी महत्त्वाचे जे कागदपत्र वगैरे असतात किंवा देवाचे भांडे असे ठेवले आहेत, कारण की ह्या गोष्टी ठेवण्यासाठी देखील तुमच्या घरामध्ये प्रॉपर जागा पाहिजे, त्यासाठीच हे कपाट बनवलं होतं. त्यानंतर हे जे कपाट आहे इथे सगळं मिक्स सामान तुम्हाला दिसेल, म्हणजे एक्स्ट्राचे शॅम्पू वगैरे आहेत किंवा विक्सची बॉटल किंवा साबण वगैरे ठेवलेले आहेत, या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि ह्या बाजूने पूर्ण जे आपलं जे आपल्याला वस्तू लागत असतात, वॉटर बॉटल असेल किंवा थर्मास वगैरे लागतच असतो, कढया असतात वेगवेगळ्या किंवा छोटे मोठे साहित्य असतंच आपल्याकडे जे लागत असतं. अगदी ते कधीतरी आपल्या लागतं असं दररोज असं लागत नाही, त्यामुळे जसं ते पॅकिंगमध्ये बॉक्समध्ये आहे तसंच त्या बॉक्समध्ये ठेवलं आहे. उघड्यावरती ठेवलं तर ते अगेन खराब होतं, त्यामुळे बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवलं की जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा ते आपण काढू शकतो. अशा प्रकारेच वेगवेगळ्या वस्तू ठेवण्यासाठी वेगवेगळ्या कपाटीचा वापर केला आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी एका कपाटात कोंबून देण्यापेक्षा जर तुमच्याकडे जागा असेल तर अशा कपाटींचा वापर करा, म्हणजे सगळ्या वस्तू व्यवस्थितपणे ऑर्गनाईज राहतील.
We began to feel the fire.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
They take.